नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
भिलाड येथे बोगस कॉल सेंटर चालवणाऱ्या चौदा जणांना अटक. महाराष्ट्राच्या सीमेवरील गुजरात राज्यातील मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील भिलाड येथे बोगस कॉल सेंटर चालवणाऱ्या चौदा व्यक्तींना अटक करण्यात गुजरात पोलिसांना यश आलं आहे. पालघर जिल्ह्यातील आच्छाड तलासरीच्या सीमेवरील मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील गुजरात राज्यातील वलसाड जिल्ह्याच्या भिलाड येथे हॉटेल क्रिस्टल इन हॉटेलमध्ये अवैधपणे बोगस कॉल सेंटरच्या माध्यमातून विदेशी तथा भारतीय नागरिकांची फसवणूक करून आर्थिक लूट केली जात असल्याची माहिती गुजरातच्या सुरत I G cyber crime टीमला मिळाली होती. त्या अनुषंगाने या अवैध बोगस कॉल सेंटरवर छापा टाकून गुजरात पोलिसांनी चौदा जणांना अटक केली. यामध्ये दोन महिलांचा देखील समावेश आहे. या बोगस कॉल सेंटरच्या माध्यमातून देशी विदेशी नागरिकांना विविध योजनांचे आमिष दाखवून त्यांच्याकडून पैसे उकळले जात होते. पोलिसांनी छापा टाकताच हॉटेल क्रिस्टल इनमध्ये एका रूमच्या खोलीत कॉम्प्युटर साहित्य आणि एक दस्तऐवज पण ताब्यात घेतल्याची माहिती गुजरात पोलिसांमार्फत देण्यात आली. अटक करण्यात आलेले चौदा आरोपी सर्व मुंबई स्थित असून हॉटेल क्रिस्टल इनमध्ये रूम भाड्याने घेऊन अवैध बोगस कॉल सेंटर चालवत होते. याबाबत सुरत सायबर क्राईम टीम अधिक तपास करीत असून देश विदेशात या बोगस कॉल सेंटरद्वारे किती जणांना गंडा घातला आहे याचा कसून तपास गुजरात पोलीस करीत असून चौदा जणांवर भिलाड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तर सनी पांडे नामक व्यक्तीचा तसेच अज्ञात काही आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. बोगस कॉल सेंटरमधून अटक करण्यात आलेल्यांमध्ये जरार उर्फ मिसाल आलमदार हैदर, अझरुल इस्लाम रिझर्व मलेक, संकेत नरेंद्र मकवाना, दलजीत सिंग जगदीश सलोजा, सोचेब इक्बाल शेख, अरफत सरफराज सिद्दीकी, तन्वीर रफिक खान, समीम शाहिद खान, फहीम अब्दुल गफ्फार शेख, सुबोध प्रकाश भालेकर, राहुल किशन सरसर, हर्षदा विजय उतेकर, माधुरी उर्फ निकी सुधीर पैकर, सध्या भिलाड क्रिस्टल इन हॉटेलमध्ये राहणारी, मूळची मुंबई महाराष्ट्रात राहणारी, वॉन्टेड आरोप मुंबईत राहणारी सनी पांडे यांचा समावेश आहे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.